नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे व आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी स्वगावी बामणी येथे केले मतदान. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे प्रहार जनशक्तीचे उमेदवार डॉक्टर सुगत मनोहर चंद्रिकापुरे यांनी आपल्या स्वगावी बामणी येथे जात मतदानाचा हक्क मतदान केंद्रावर जाऊन बजावला आहे. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांशी त्यांनी भेटी घेतल्या. त्याचबरोबर त्यांचे वडील आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी आपल्या स्वगावी जात मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांनी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना आव्हान केलं आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील निवडणुकीची रंगत ही चौकोनी होणार आहे. जनता कोणाला पसंती दाखवणार हे पाहण्यासारखे असेल. मात्र मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज खरं म्हणजे लोकशाहीचा महापर्व आहे आणि आज मतदानाचा अधिकार देशातील सर्वसामान्य जनतेला मिळालेला आहे. मी सुद्धा त्यातलाच एक भाग आहे आणि मी सुद्धा मतदान केलेले आहे. मला पूर्ण विश्वास आहे की अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो या निवडणुकीमध्ये एक नवा इतिहास रचतील आणि ज्या पद्धतीनं मी बूथ क्रमांक 1 ते बूथ क्रमांक 318पर्यंत नजर फिरवतो तेव्हा प्रचंड उत्साह तरुणामध्ये, आमच्या भगिनीमध्ये आणि आमच्या शेतकरी बंधूंना सुद्धा असं वाटतं की विद्यमान आमदाराचा मुलगा डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे हा मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून येईल, याचा मलाच नाही तर या मतदारसंघातील सर्व जनतेला विश्वास आहे.
आपका विधायक बनाने के लिए वोट कर रही है, जनता का विधायक चुनने वाली है इस बार ये क्षेत्र की जनता।
आज आम्ही जे मतदान केलं ते आपल्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या चांगल्या आरोग्य सुविधा यासाठी त्याच्यासाठी मतदान केलं, चांगल्या शिक्षणाच्या सुविधा येण्यासाठी मतदान केलं, चांगल्या मुलांच्या शिक्षणासाठी मतदान केलं, चांगल्या महिलांना हाताला काम भेटलं पाहिजे त्याच्यासाठी मतदान केलं, चांगलं औद्योगिकरण झालं पाहिजे त्याच्यासाठी मतदान केलं, युवाला रोजगार भेटला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याला मोबदला भेटला पाहिजे त्यांच्या मालाचा, त्याच्यासाठी मतदान केलं आणि महागाई कमी व्हायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आम्ही ह्याच्यासाठी मतदान केलं. आणि निश्चित रूपाने आमच्या क्षेत्रातली जनतासुद्धा, मतदार बंधू भगिनी ह्यांनासुद्धा प्रचंड ताकदीने याच मुद्द्यांसाठी मतदान केलेलं आहे. निश्चित रूपाने जनता जनार्दनचा आशीर्वाद एवढा प्रचंड ताकदीनं आमच्या मागे आहे की आता आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन जनतेला भेटतो आहे, सर्वांशी विचारतो आहे, तर सर्वांकडून आम्हाला आशीर्वादच भेटत होता.